काम करणाऱ्या तुमच्यासारख्या नेत्याच्या पाठीमागं अविरत आशीर्वाद उभा करणार आहे आणि तुमची भविष्यातली कारकीर्द महाराष्ट्रातल्या जडणघडणीसाठी फार महत्वाची आहे साहेब. आमच्यासारखे सहकारी जीवाचं रान करून फिरणार आहेत. मी मगाशी गाडीतून येताना साहेबांना सांगत होतो, हा आता जे शब्द आम्ही मागितले होते शब्द तुम्ही पूर्ण केलेत. मी म्हणतोय ते बरोबर आहे ना? शब्दाला पाळणार ना माझ्या? कुठलाही दगड उभा केला तर दगडाला शेंदूर फसायचं काम आपण करणार आहे ना? ज्या माणसाने रेल्वे दिली, ज्या माणसाने MIDC दिली, त्या माणसाला किती ठिकाणी ओवाळला जातं, किती ठिकाणी फुलांचा वर्षाव झाला. फुलं आपल्याला लागली, पण ही प्रेमाची फुलं साहेब होती. त्या फुलांचा स्वीकार आपण करावा. या माझ्या महिला भगिनींना देवेंद्र भाऊंना देवा भाऊ म्हणून या ठिकाणी आशीर्वाद दिलेत. येणारी कारकीर्द, तुमची कारकीर्द महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द तुमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी, तमाम जनतेसाठी आम्हाला महत्वाची आहे. आणि तुमची कारकीर्द दैत्यमान कारकीर्द यापुढे घडल, कारण ही जनता हृदयातून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. माझ्या तालुक्यातील जनता असो, माढा मतदारसंघातली जनता असो किंवा महाराष्ट्रातली जनता असो, काम करणाऱ्या तुमच्यासारख्या नेत्याच्या पाठीमागं अविरत आशीर्वाद उभा करणार आहे. आणि तुमची भविष्यातली कारकीर्द महाराष्ट्रातल्या जडणघडणीसाठी फार महत्वाची आहे साहेब. तुमच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र बदलतोय, महाराष्ट्र वाढतोय, महाराष्ट्राचं शेतीच्यासाठी पाणी मिळतंय, पिण्याच्यासाठी पाणी मिळतंय, औद्योगिकरण होतंय आणि तुमची कारकीर्द भरण्यासाठी आमच्यासारखे सैनिक, आमच्यासारखे सहकारी जीवाचं रान करून फिरणार आहेत. मी मगाशी गाडीतून येताना साहेबांना सांगत होतो, हा आता जे शब्द आम्ही मागितले होते शब्द तुम्ही पूर्ण केलेत. उद्याच्या भविष्यामध्ये कुठेही काय होऊन दे साहेब, ज्याला ज्या दगडाला कुंकू लावत्याल त्याचा गणपती म्हणून आम्ही पूजू आणि त्याला त्याच्याबरोबर ताकदीने उभा राहू. भविष्यामध्ये कुठलाही स्वार्थ, आणि मी या तमाम फलटणच्या जनतेसोबत शब्द देतोय साहेब की एक सुद्धा तुम्ही उद्या भविष्यामध्ये कुणाचाही निर्णय घ्या. Ranjeetsinh Naik Nimbalkar इथं माझी पत्नी आहे आणि माझे बंधू आहेत सगळे, आणि माझ्यासमोर भगिनी, त्यांना शब्द देतोय, उद्याच्या भविष्यामध्ये कुठलाही कठोर निर्णय घेतला तरी भारतीय जनता पार्टी या तालुक्यामधनं किमान 70-80 हजाराचा लीड तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणतोय ते बरोबर आहे ना? शब्दाला पाळणार ना माझ्या? कुठलाही दगड उभा केला तर दगडाला शेंदूर फसायचं काम आपण करणार आहे ना? मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, कारण लोकांना वाटत होतं की लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सभा ही लोकसभेची नाही, ही वचनपूर्तीची सभा आहे. हा रणजितसिंह नाईक निंबाळकरने दिलेला वचन तुम्ही पूर्ण केले, तुमचे आभार मानण्याची ही सभा आहे. आणि तुमचे आभार मानताना तुमच्या ऋणातून कधी मुक्त व्हायचं नाही, म्हणून या लोकांना साक्षी मानून मी या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलाय की येणाऱ्या भविष्यात जो काही निर्णय घेताल त्या सगळ्या कडू गिळ्या गिळण्याची आमची ताकद आहे. आज सुद्धा एक कडू गिळी गिळतोय साहेब, आज सुद्धा एक कडू गोळी गिळतोय, पण त्या अशा अनेक गोळ्या तुमच्या प्रेमापुढं आम्ही गिळणार आहे. आणि अशा तुमच्या हातातून महाराष्ट्राची जडणघडण, देशाची जडणघडण व्हावी.